राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी शहरातील केशर मित्र मंडळाच्या गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि साखर कारखान्याचे संचालक हर्ष तनपुरे यांच्या उपस्थितीत झाली. समाजाला चांगला संदेश देण्यासाठी मंडळानं गणेशोत्सवाचं नियोजन केलंय, असं युवा नेते हर्ष तनपुरे यांनी सांगितलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते मंगलमय वातावरणात गणपतीची पूजा झाली. त्यानंतर ठेंगे आणि युवा नेते हर्ष तनपुरे यांच्या हस्ते बाप्पांची आरतीही झाली. यावेळी केशर मित्र मंडळाचे सर्व सदस्यांची उपस्थिती होती.
केशर गणेशोत्सव मंडळ सालाबादप्रमाणे यावर्षी त्यांनी गणेशाची स्थापना केली आहे. पुढील दहा दिवस आपण सर्वजण मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात हा सण साजरा करणार आहोत. समाजाला चांगला संदेश जाईल याच गोष्टीची यावेळेस भान ठेवून त्यांनी सर्वांनी आरसीचे नियोजन केलं आहे, सजावटही त्याप्रमाणे केली आहे. त्याबद्दल मी सागर असेल, केशर गणेशोत्सव मंडळाचे सर्व त्याचे सहकारी असतील, ज्येष्ठ असतील, त्याचे मार्गदर्शक असतील, या सर्वांचा आभार मानतो. या ठिकाणी आपण सर्वजण आलेला आहात, त्या निमित्ताने एवढंच आवाहन करेल की प्रशासनानं जे आपल्याला गोष्टी या ठिकाणी सांगल्यात आपण सर्वजण त्याचं पालन कराल एवढीच अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आपल्याला संपूर्ण देशात साजरा होणाऱ्या या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
यावेळी केशर मित्र मंडळाचे सागर तनपुरे, संतोष आघाव, दीपक तनपुरे, शिवाजी वराळे, महेश उर्फ Pandu Udawant, Ganesh Deshmukh, advocate Jalinder Takte, advocate Bhingarde, advocate R K Sonawane, advocate Ashok Kinkar, engineer Ghalib Daruwala, Mahesh Varale, Gorakh Ghorpade, Sanjay Varale, Sandeep Tagad, Shubham Varale, Zuber Musani, Kalpesh Telgi, Vijay Unde, Jamil Atar यांसह अनेक भाविकांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केशर पतसंस्थेचे मॅनेजर कांचन पानसंबळ, वसुली अधिकारी दादासाहेब शिरसाट, रमन वर्शिंदकर, सिद्धांत मुसमाडे, रिया शेख, देविदास कोरडे, विठ्ठल कातोरे, गौरव खाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
नाही चारी शरले परंतु न बोले काही काही विवाह. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी त्यांच्या.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती व साधुजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान ते करती.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.